मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य दिव्य मिरवणूक, महिलांनी धरला डीजेच्या तालावर ठेका. मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून मिरजेतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अनेक मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. त्यानंतर 6 वाजता मिरजेतील नदीवेस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिरापासून अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ ABS boys यांच्याकडून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
समाज मंदिरापासून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक शास्त्री चौक मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे Jawahar Chowk, Miraj Lakshmi market, police station, Mirasaheb Dargah, stand चौक मार्गे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या येथे समारोप झाला. या मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. डीजेच्या तालावर यावेळी महिलांनी ठेका धरला होता. तर यावेळी अण्णाभाऊ साठे मित्र मंडळ ABS boys यांची मिरवणूक ही आकर्षक ठरली. तर मिरज लक्ष्मी मार्केट येथे मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.